आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
भगवान, तुमच्या आश्रमात आलं की असं वाटतं जणू सर्व तीर्थक्षेत्रांचं पुण्य एकत्रित मिळालं आहे.
हे देव, अनेक दिवसांपासून मनात एक इच्छा प्रकट होते की लोक कल्याणासाठी एका आदर्श चरित्राचा इतिहास रचला जावा. हे जाणून घेण्यासाठी की आजच्या सृष्टीत असा महामानव कोण आहे ज्याच्या चारित्र्याचं वर्णन केल्याने जगताचं कल्याण होईल. नमो नारायण.
नारायण नारायण.
देवर्षी, तुमचं स्वागत आहे. तुमच्या पदस्पर्शाने वाल्मिकीची ही कुटी पावन झाली. देवर्षी, आसन ग्रहण करावं. बसा.
भगवान, तुमच्या आश्रमात आलं की असं वाटतं जणू सर्व तीर्थक्षेत्रांचं पुण्य एकत्रित मिळालं आहे.
हे देव, अनेक दिवसांपासून मनात एक इच्छा प्रकट होते की लोक कल्याणासाठी एका आदर्श चरित्राचा इतिहास रचला जावा. हे जाणून घेण्यासाठी की आजच्या सृष्टीत असा महामानव कोण आहे ज्याच्या चारित्र्याचं वर्णन केल्याने जगताचं कल्याण होईल, मानव त्यातून बोध घेऊ शकेल आणि त्याद्वारे जो उपदेश दिला जाईल तो धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्रदान करणारा असेल. अशा पात्राचं चिंतन करताना मन वारंवार तुमच्या चरणांकडे आकर्षित होत होतं, कारण तुम्ही सदा तिन्ही लोकात स्वच्छंद विहरत असता. त्यामुळे केवळ तुम्हीच माझ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकता की आज या विश्वात असं पात्र कोण आहे जो गुणवान, वीर्यवान, धर्मज्ञ, उपकारांवर विश्वास असणारा, सत्य बोलणारा आणि दृढनिश्चयी असेल. असा कोण आहे जो सदाचारी आहे, समस्त प्राण्यांचा हित साधणारा, विद्वान, सामर्थ्यशाली आणि प्रसन्नवदनी आहे? असा कोण आहे जो मनावर संयम ठेवू शकतो, जो क्रोधाला जिंकून घेऊ शकतो, जो तेजस्वी आहे आणि कुणाचीही निंदा करत नाही?